तर बातमी आहे सोलापुरातून. सोलापूरच्या अकलूजमध्ये आज महाविकास आघाडीचा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याला Harshvardhan Patil सुद्धा उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. Harshvardhan Patil भाजपचे इंदापूरचे नेते आहेत. ते इंदापूरमधून निवडणूक लढण्यासही इच्छुक आहेत, पण याच ठिकाणी अजित पवारांचे आमदार दत्ता भरणे हे आहेत आणि त्यामुळेच Harshvardhan Patil हाती तुतारी घेणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. तर पितृपक्ष झाल्यानंतर निवडणुकीबाबत निर्णय घ्यावा लागेल असं वक्तव्य हर्षवर्धन पाटलांनी केलंय. त्यामुळे भाजपला सोडचिठ्ठी देऊन आता ते तुतारी हाती घेणार का हे आजच्या मेळाव्यात जाहीर होईल.
बऱ्याच गावगावच्या कार्यकर्त्यांनी आपणही पाहिलं असेल की त्या सगळ्या लोकांचा आग्रह असा आहे की येणारी उद्याची विधानसभेची निवडणूक ही तुम्ही लढवली पाहिजे. जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आता पितृ पंधरवडा आहे, पितृ पंधरवडा झाल्यानंतर याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल.
दरम्यान इंदापुरातील कार्यकर्ते आज बारामतीत येणार आहेत. गोविंद बागेत शरद पवार यांची ते भेट घेणार आहेत. Harshvardhan Patil यांच्या उमेदवारीसाठी सर्व कार्यकर्ते आग्रही असल्याचं समजतंय आणि त्यामुळेच ते शरद पवारांची भेट घेणार आहेत. Harshvardhan Patil हे तुतारी हाती घेणार का हे आज जाहीर होईल अशी शक्यताही वर्तवली जाते. त्यामुळे इंदापुरातील मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि कार्यकर्त्यांनी गोविंद बागेत शरद पवारांची जी भेट ते घेणार आहेत त्यावरून सुद्धा Harshvardhan Patil तुतारी हाती घेण्याची दाट शक्यता वर्तवली जाते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.